आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ येथे भटक्या विमुक्त समाजाचा भव्य मेळावा, मागण्यांसाठी एकवटला समाज. अंबरनाथ ठाणे, ऑगस्ट एकतीस दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ येथे समस्त भटक्या विमुक्त समाजाने एकत्रित येऊन एक भव्य रॅली आणि मेळावा आयोजित केला. ठाणे जिल्ह्यातील सुमारे वीस ते पंचवीस भटके विमुक्त समाजाचे लोक या मेळाव्यात सहभागी झाले होते, ज्याचा उद्देश त्यांच्या मागण्यांना बुलंद आवाज देणे हा होता. या मेळाव्यात जवळपास सहाशे ते सातशे समाज बांधव आणि भगिनी सहभागी झाले होते. अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण आणि इतर भागांतील बेरड, रामोशी, टकारी, कैकाडी, बंजारा, राजपारधी, वडार, वाघरी, नंदीबैल, कंजारभाट, बेलदार, लोहार, घिसाडी, गोंधळी, जोशी, कोल्हाटी, वैदू, बहुरूपी, मरियाईवाले यांसारखे अनेक समाज एकवटले होते. लोककलांचे सादरीकरण. गोंधळी, पोतराज, मरियाईवाले, किंगरीवाले आणि कंजारभाट यांसारख्या लोककलावंतांनी आपापल्या पारंपरिक कला सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. मागण्यांचा ठराव. प्राध्यापक धनराज दशरथ डांगे यांनी समस्त भटक्या विमुक्तांच्या मागण्यांचा ठराव जाहीरपणे मांडला. आमदार बालाजी किणीकर यांनी या मागण्या विधिमंडळात मांडण्याचे आश्वासन दिले. नेतृत्व आणि उपस्थिती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भीमराव इंगोले होते, तर माजी उपसचिव कैलाश भंडलकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आमदार बालाजी किणीकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात अभिजित करंजुले, विश्वजित करंजुले, धनंजय ओंबासे, सचिन पाटील, कमलाकर सूर्यवंशी, मनोहर बंदपट्टे, अजित तायडे आणि चंद्रकांत जगताप यांसारख्या अनेक व्यक्तींचा समावेश होता. सूत्रसंचालन. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राहुल हंडोर आणि श्री सुरेश शिंदे यांनी केले. या मेळाव्याच्या माध्यमातून भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा आणि प्रश्नांना वाचा फोडण्यात आली. भटके विमुक्तांचा विजय असो आणि भटके विमुक्त दिनाचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
सर्वप्रथम एक आनंदाची बाब सांगेल मी की महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ, बदलापूर, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, कल्याण आणि ठाणे जिल्ह्यातील इतर क्षेत्रातून बरीच लोक भटकी विमुक्त एकत्ररित्या, संयुक्तरित्या भटकी विमुक्त दिन महात्मा गांधी हॉलमध्ये आज साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील नंदुरबार तसेच ठाणे जिल्ह्यातील जे जे भाग आहेत त्या विभागातून आलेली बरेच समाज, जसं बेरड, रामोशी, भामटा, टकारी, केकाडी, बंजारा, जोशी गोंधळी, बेलदार, नाथपंथी डवरी गोसावी, नंदी बेलवाले, मरियाईवाले, वडार, राजपारधी, गोंधळी, गोपाळ, वाघरी, वेदू, बहुरूपी, घिसाडी, गाडिया लोहार, कोल्हाटी असे साधारणपणे वीस ते पंचवीस भटके विमुक्ताचे समाज बांधव येथे मोठ्या संख्येने पाचशे ते सातशे ते संख्येने उपस्थित झालेल्या होत्या. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी होत्या. त्या सर्वांचा या ठिकाणी आपण आभार आणि स्वागत केलेलं आहे. आजचा जो कार्यक्रम आपण केलेला आहे तो कोणत्याही राजकीय पक्ष किंवा कोणत्याही विशिष्ट संघटना किंवा संस्थेचा मिळून केलेला नाही आहे. सर्व आयोजक संघटना इतर ज्या आहेत भटकी विमुक्तांच्या, त्या मिळून एका बॅनर खाली आज आपण या ठिकाणी ह्या वीस ते पंचवीस समाजाचा एकत्रित मेळावा या ठिकाणी पार पाडलेला आहे. त्याला आपण समस्त भटके विमुक्त समाज या नावाखाली आपण या कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे की यामध्ये वीस ते पंचवीस समाज एकत्र येत असताना त्या सगळ्यांचे विचार आणि त्यांच्या मागण्यांवर स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांना मागण्यांचा प्रस्ताव देण्यात आला, ज्यामध्ये भटकीमुक्तांच्या मुख्य समस्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य याच्यावर एक मोठ्या प्रमाणे भटक्या विमुक्तांचा अंबरनाथ पातळीवरती जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. आणि हा जो जाहीरनामा आहे भटकी विमुक्तांच्या हक्काचा, तो जाहीरनामा कदाचित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उपयोगी पडेल अशी आम्ही या ठिकाणी आशा बाळगलेली आहे. तसेच या कार्यक्रमाला लाभलेले आमचे वैशिष्ट्यपूर्ण प्रशासकीय अधिकारी की ज्यांनी भटकी विमुक्तांना पाणी प्रश्न असेल, घराचा प्रश्न असेल किंवा इतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेकडून मिळणाऱ्या निधीचा प्रश्न असेल तोही या ठिकाणी चर्चेला गेलेला आहे. त्यामुळे प्र-, आलेल्या प्रशासकीय व्यक्ती, काही राजकीय व्यक्ती आणि भटकी विमुक्तचे विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं, त्यांचा आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत आभार व्यक्त करतो.
आम्ही हात जोडून मुख्यमंत्री, उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब, तुमचा हा मतदारगड आहे. आमच्या इथं फार समाज, मी पाहतो माझ्या समाज की संघर्षामध्ये जितो इथं.
अ, मी रिंकू भाट, कंजर भाट समाजसेवा मंडळ. आज हा जो एकतीस ऑगस्टचा कार्यक्रम भटके मुक्त जाती जमातीचा जो कार्यक्रम इथं आपण आयोजित केला, शासनाच्या आदेशानुसार हा जो कार्यक्रम इथं आज आपण राबवला आहे, त्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण अंबरनाथ समाजातील, अंबरनाथ तालुक्यातील भटके जमातीतील सर्व लोक, सर्व जाती व आमचे काही सर्व पदाधिकारी यांनी अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम इथं साजरा केला. आणि हा कार्यक्रम करण्याचा एकमेव हेतू म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरीही मी स्वतःहून सांगतो की आमचे जे भटके जे विमुक्त आहे त्यांना एकत्रित करून आमचा हा जो आवाज आणि आमच्या काही मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम इथं आज आम्ही आयोजित केला आहे. हा कार्यक्रम सर्वात जास्त मेहनत घेतली आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय इंगोले साहेब, धनराज डांगे साहेब, प्रतीक गोसावी साहेब, सर्व मान्यवर व्यक्ती सगळ्यांनी आर्थिक मदत सुद्धा केली व सगळ्यांनी सहकार्य केलं व नंदुरबारहून आमचे मार्गदर्शक तमायचीकर साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तर मी पुन्हा एकदा समस्त भटक्या समाजाच्या मंडळींचा माझ्या वतीने व माझ्या कंजरभाट समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे व आभार प्रकट करीत आहे. जय हिंद, जय भारत.
खर तर हा आमचा साधारण एकोणीस एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न पासून केंद्र शासनाच्या मान्यतेनुसार हा एकतीस ऑगस्ट विमुक्त दिन म्हणून सामाजिक पातळीवरती साजरा होत होता. हळूहळू त्याचं गांभीर्य शासनाला कळलं आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा शासकीय विमुक्त दिन साजरा व्हावा असा जी आर काढण्यात आला. त्याबद्दल शासनाला आमच्याबद्दल थोडासा कळवळा निर्माण झाला आहे. एवढंच आज त्यांचं अभिनंदन करतो.
आज आपण बघितलं असेल, भटक्या विमुक्त स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला अंबरनाथ येथे. आज भीमराव इंगोले साहेब यांच्या कार्यालयाकडनं सर्कस मैदान इथून आपण रॅली काढत महात्मा गांधी पर्यंत आणली. कलाकारांनी कला सादर केली रस्त्यावर पण, मर्यावाले असू द्या, गोंधळी समाज असू द्या, पोतराज असू द्या, यांनी सगळ्यांनी आपली कला सादर केल्यानंतर महात्मा गांधी विद्यालयाचे जोरात कार्यक्रम झाला. सगळे प्रमुख पाहुणे आले होते. काही मान्यवरांचं भाषण झालं. माननीय आपले विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आले, त्यांनी आपल्या मागण्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि त्यांनी आश्वासन केलंय की येणाऱ्या पुढचं जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या आम्ही सगळं ठेवू आणि समाजाला काहीतरी न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि तसंच ते तहसीलदार आहे त्यांना पण आम्ही विनंती करणार आहे की या माध्यमातून की लोकांचे जे प्रश्न असतील तेही आपण लवकरात लवकर मार्गी लावावे. आज विमुक्त दिन हा आमचा त्याच याच्याने साजरा केला जाईल की आज लोकांचे प्रश्न काहीतरी मार्गी लागतील एवढे आम्हाला अपेक्षा आहे आणि ते सगळं होणार योग्य पद्धतीने आम्ही त्याचाही पाठपुरावा करू.
ज्या ज्या समाजाने भटके मुक्त समाजाने आमच्यावरती एक विश्वास दाखवून एक मोठ्या कार्य कार्यक्रमाला ज्याला आम्हाला जे लाभ लाभ दिलेला आहे त्याबद्दल आम्ही या भटक्या मुक्त वतीने सगळ्यांचे त्यांचा आभार मानित आहे. सगळ्या लोकांच्या आमदारांनी जे आश्वासन दिलेले आहे आम्हाला भटके मुक्त स्थळ हक्काचं घर मिळवून देऊ किंवा शासनात येत्या निवडणूक ह्याच्या काळामध्ये किंवा आता अधिवेशनच्या काळामध्ये जे तुमच्या मागण्या आहेत त्या ते पूर्ण करू असे त्यांनी आश्वासन दिले. त्याकरिता आम्ही नाथपंथी डवरी गोसावी असो, भटके मुक्त सेवा संस्था असो, बाकीचे सगळे भटके मुक्त जमातीच्या वतीने आम्ही आमदारकडे जाऊ आणि आमच्या जेवढ्या प्रश्न मार्ग प्रश्न आहेत ते मार्गी लाग लावण्यासाठी आम्ही रात्रंदिवस धावपळ करीत आहे. त्याकरिता आम्ही बोलतो.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.